नमस्कार, Smita's GSB Treasure तुमचं मनापासून स्वागत. आज आपल्या समोर आहेत अरवी आणि ह्यापासून आपल्याला बनवायचे आहेत काचऱ्या. काचऱ्या म्हणा किंवा कापं म्हणा. आता ह्या अरवी ज्या आहेत आपल्याला 2 शिट्या काढून कुकरमधनं शिजवून घ्यायच्या आहेत. शिजताना मी आमसोलं टाकले आहेत 2 आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर ह्याला आपण 2 शिट्या काढून घेऊया. ह्या शिजेपर्यंत आपण पाहूया मसाला. कुकरला आल्या आहेत 2 शिट्या. कुकर मी बंद करून थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण पाहूया की हे फ्राय करण्यासाठी आपल्याला काय मसाला लागतोय. हा आहे रवा, गव्हाचा रवा आहे बारीक. हे आहे तांदळाचं पीठ आणि हे आहे चण्याचं पीठ. ही हळद, ही लाल मिरची पावडर, हे आहे मीठ आणि हे आहे आमचूर पावडर. आमचूर पावडर फार गरजेची आहे, त्यामुळे ती तुम्ही वापरा. आता हा सर्व मसाला जो आहे आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे एका भांड्यामध्ये. ह्याला माप असं काही नाही आहे, सर्व पिठं जी आहेत ती एकसारखाच ह्याच्यात प्रमाणात घ्यायची आहेत. फक्त माप आहे ते लाल मिरची आणि हळद हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्यायचे. असं पीठ करून जरी तुम्ही तयार ठेवलं तर काही वेळा आपल्याला उपयोगी पडतं ते. अरवी छानपैकी शिजली आहे. आता ह्याच्यामधलं पाणी काढून टाकायचंय. आता तुम्ही म्हणाल की हे शिजले हे कसं कळायचं, तर मी ही सुरी टाकली आहे. हे बघा, अगदी छानपैकी आतमध्ये गेलेली आहे. ह्यातलं पाणी काढायचं आहे, त्याच्यावरची सालं काढून टाकायची आहेत. हे पाहू शकता, मी सर्व पाणी काढून टाकलं, एका चाळणीत त्याला ठेवलेलं आहे. आता आपण हे थंड करून घेऊया आणि त्याच्यावरची सालं जी आहेत ती काढून घ्यायची. ह्या अरवीची आता आपण सालं काढून घेऊया. अशा प्रकारे ना आपल्याला सगळी सालं काढून घ्यायची आहेत. आपली सर्व अरवी सोलून झालेली आहे. एक मोठी अरवी घेतली आहे, ती मी अशी ना हाताने प्रेस करून घेतली. ही पाहू शकता, अशी प्रेस करून घ्यायची आहे. एका अरवीचे मी 2 तुकडे केलेले आहेत. ही पण अशी हाताने प्रेस करून घ्यायची ह्याप्रमाणे. ह्याचा दुसरा भाग पण मी असा प्रेस करून घेतलेला आहे.
आता हा जो मसाला आपण तयार केलेला आहे यामध्ये प्रत्येक अरवी जी प्रेस केलेली आहे ती घोळवून घ्यायची, म्हणजे हा मसाला त्याला लावून घ्यायचा आहे. हा कोरडाच मसाला आहे, ह्याच्यात पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. ही चांगल्यापैकी अशी घोळवून घ्यायची. अशा प्रकारे सर्व अरवी ज्या आहेत प्रेस केलेल्या या आपण अशा त्या पिठामध्ये घोळवून घ्यायच्या आहेत. अशा तऱ्हेने सर्व अरवी फ्राय करण्यास तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये मी खोबरेल तेल घातलेलं आहे. तुम्हाला जर खोबरेल तेल आवडत नसेल तर तुम्ही गोड तेलही वापरू शकता. तेल तापण्याची वाट पाहूया. आता परतून घेऊया. छानपैकी अगदी खरपूस भाजलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने छानपैकी भाजून घेऊया. अशी मस्त अरवीची कापं तळून तयार आहेत. आता दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्यावर मारूया आपण चाट मसाला. त्यावर पिळूया लिंबू. वर टाकूया कोथिंबीर. अशा तऱ्हेने अरवीची कापं तयार आहेत. तुम्हाला आवडल्यास तुम्ही अभिप्राय कळवा. माझा चॅनल Smita's GSB Treasureला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी परत येत आहे अशीच एक सुंदर नवीन रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.